तुम्हाला खाता पिता, उठता बसता, चालता चालता कानाला इयरफोन लावण्याचं व्यसन असेल तर वेळीच सावध व्हा, कारण हे व्यसन तुमच्यासाठी जीव घेणं ठरू शकतं. गोव्यात रोजगारासाठी आलेल्या झारखंडच्या तेवीस वर्षाच्या तरुणानं असाच आपला जीव गमावलाय. वास्को रेल्वे स्थानकापासून जवळच असलेल्या सांकवाळ इथं रेल्वे रुळाजवळ त्याचा मृतदेह आढळून आला. अरुण होरा असं या तरुणाचं नाव असून तो गोव्यात मच्छीमार बोटीवर मजुरी करण्यासाठी आला होता. रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा तरुण कानाला इयरफोन लावून रेल्वे ट्रॅकवरून चालत निघाला होता. इतक्यात पाठीमागून भर वेगानं आलेल्या रेल्वेनं त्याला जबरदस्त धडक दिली. या भयानक अपघातात त्याचा चेंदामेंदा झाला. हा तरुण रेल्वे ट्रॅकवरून चालत निघाल्याचं दिसल्यानंतर रेल्वेच्या मोटरमननं अनेकदा हॉर्न दिला, पण त्याच्या कानापर्यंत त्याचा आवाज गेलाच नाही. अशा प्रकारे इयरफोनमुळं ऐन तारुण्यात त्याला जीव गमवावा लागला. पोलिसांनी तपास केला असता घटनेच्या आधी तो फोनवरून घरच्या मंडळींशी बोलत होता. हेच त्याचं शेवटचं बोलणं ठरलं. पंचनामा झाल्यानंतर त्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून देण्यात आला आहे. पुढील प्रक्रिया वास्को रेल्वे police निरीक्षक अमरनाथ पासी करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.